नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
आमच्या 300 वर्षापासून ह्या तलावामध्ये विसर्जन करत आहेत गाववाले आणि करावा गावाल्यांच्यात ही आस्था निर्माण झालेली आहे की 300 वर्षापासून आपण इथं विसर्जन करतोय, अचानकपणे निर्णय देतो की तुम्ही कृत्रिम तलावामध्ये POPच्या मूर्त्या विसर्जन करा, पण हे आम्हाला पटण्यासारखी गोष्ट नाही आहे.
उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार सर्व 6 फुटापेक्षा कमी उंचीच्या मूर्तीचे विसर्जन हे स्टेज समोरील ठेवलेल्या कृत्रिम तलावामध्येच केले जाणार आहे, याची सर्व नागरिकांनी नोंद घ्यावी.
कृत्रिम तलावात होणाऱ्या गणेश मूर्ती विसर्जनास नवी मुंबईतील करावे गावातील ग्रामस्थांनी तीव्र विरोध दर्शवत शासनाच्या 18/8/2025च्या मानक विसर्जन पद्धत केवळ पीओपीच्या मूर्तींकरिता असतानाच सर्वच गणेश मूर्त्या नवी मुंबई महापालिका कृत्रिम तलावात विसर्जन करत असल्यानं यावर आपला तीव्र आक्षेप नोंदवला आहे.
न्यायालयानं जे आदेश दिलेले आहेत ते आदेश मानक समिती विसर्जनासाठी मानक समिती स्थापन करण्यासाठी दिलेले आहेत. मानक समितीनं फक्त POP मूर्ती संदर्भातच त्यांनी मानक पद्धती विसर्जनाची केलेली आहे. असं असताना महानगरपालिकेनं 6 फुटाच्या सर्व प्रकारच्या मूर्तीला त्यांनी तो नियम लागू केला, याबद्दल आमचा आक्षेप आहे.
मुंबई आणि नवी मुंबई लाभलेला सागरी किनारा पाहता 500 मीटर आत समुद्रामध्ये गणेश विसर्जन करण्याची व्यवस्था न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे शासनाने का उभारली नाही असा प्रश्न या ग्रामस्थांनी उपस्थित करत मानक पद्धतीनं कृत्रिम तलावात विसर्जित करण्यात आलेल्या गणेश मूर्त्या 15 दिवस गाळामध्ये ठेवणं आवश्यक असताना या गणेश मूर्त्या डायघर येथील डम्पिंगमध्ये टाकण्यात येत असल्यानं गणेश मूर्त्यांची विटंबना बरोबरच हिंदूंच्या श्रद्धा आणि भावनांचा अनादर केला जात असल्याचं म्हणणं या ग्रामस्थांचं आहे.
दुसरा आक्षेप असा आहे की मानक पद्धतीमध्ये 15 दिवस ह्या मूर्ती गाळामध्ये ठेवल्या पाहिजेत. त्या गाळामध्ये न ठेवता 150 ट्रकभर मूर्ती अत्यंत मोठं षडयंत्र राखून त्यांनी डायघरला कचऱ्यामध्ये फेकण्यासाठी घेऊन गेले. हा गणेश भक्ताचा फार मोठा अवमान आहे. तिसरा भाग की न्यायालयानं जो आदेश दिलेला आहे तो आदेश ह्या सर्व ज्या मूर्ती समुद्रकिनाऱ्याकडची जी ठिकाणं आहेत त्या ठिकाणी 500 मीटर पासून दूरपर्यंत त्या मूर्ती विसर्जन करायला न्यायालयाने परवानगी दिली आहे. असं असताना मुंबई आणि नवी मुंबई हा भाग समुद्रकिनारी असल्यामुळं शासनानं अशा प्रकारची योजना का केली नाही हा आमचा आक्षेप आहे. त्याचबरोबर ह्या ठिकाणच्या ज्या मूर्ती आहेत ह्या 6 फुटा शाडूच्या मूर्तीसाठी हा नियम का लावला जातो?
न्यायालयाने दिलेल्या आदेशाचे सरकारच अवमान करत असल्याचं निदर्शनास येत आहे, कारण पीओपीच्या गणेश मूर्त्या आणि त्यावर चढवण्यात येणाऱ्या प्रदूषणयुक्त रंगास न्यायालयानं बंदी घातली असताना शासनाने या मूर्त्यांना परवानगीच कशी दिली असा प्रश्नही यावेळी ग्रामस्थांच्या वतीनं उपस्थित करण्यात येत आहे.
न्यायालयानं रंग आणि POP मूर्तीमुळे पर्यावरणाचं प्रदूषण होतं असं सांगितलं असताना आणि गतवर्षी राज्य शासनानं शाडूच्या मूर्तीला अनुदान दिलं असताना यावर्षी अनुदान देण्यामध्ये त्यांना काय अडचण आहे?
आणि POP रंगाच्या संदर्भामध्ये त्यांनी नियंत्रण का केलं नाही? म्हणजे शासन स्वतःहून न्यायालयाचा आदेश डावलते, पर्यावरणपूरक शाडूला हे प्रोत्साहन न देता POPला प्रोत्साहन देते.
महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण महामंडळ एकीकडे सांगते की गणेश मूर्त्या विसर्जनामुळे जलप्रदूषण होते, मात्र दुसरीकडे नवी मुंबईत असलेल्या विविध कंपन्यातील दूषित पाणी नद्या नाल्यातून समुद्रात जात आहे, त्यामुळे प्रदूषण होत नाही का असा प्रश्न उपस्थित करत शासनाने आमच्या तलावातच गणेश मूर्ती विसर्जन करण्याची परवानगी द्यावी अशी मागणी केली आहे.
एकीकडे तुम्ही सांगता मूर्त्यांमुळं जलप्रदूषण होत आहे आणि एकीकडे फॅक्टऱ्या चालू आहेत, त्यांचं पाण्याचा निचरा नद्या नाल्यातून समुद्रामध्ये जात आहे, तो किती मोठा दोष परिणाम होते पर्यावरणावर, ते सरकारला दिसत नाही का? न्यायालयाला दिसत नाही का? पालिकेला दिसत नाही का? हे कुठेतरी थांबलं पाहिजे. या 3 दिवसामध्ये तुम्हाला एवढं प्रदूषण दिसतंय तर वर्षभर चालणारं प्रदूषण किती आहे त्याच्याकडे पण लक्ष द्यायला पाहिजे. आमच्या 300 वर्षापासून ह्या तलावामध्ये विसर्जन करत आहेत गाववाले आणि करावा गावाल्यांच्या आता ही आस्था निर्माण झालेली आहे की 300 वर्षापासून आपण इथं विसर्जन करतोय. अचानकपणे न्यायालय निर्णय देतो की तुम्ही कृत्रिम तलावामध्ये POPच्या मूर्त्या विसर्जन करा, पण हे आम्हाला पटण्यासारखी गोष्ट नाही आहे. कारण तुम्ही एकीकडे लाखो रुपये खर्च करून मध्येच बंधारा घालून गणपती विसर्जनासाठी वेगळा तलाव करता, त्याचमध्ये पाट पाडता आणि परत तुम्ही लाखो रुपये खर्च करून कृत्रिम तलाव बनवता. आमची आस्था असलेला तलाव आम्ही तिथेच विसर्जन करणार, ही आमची आस्था आहे. त्याच्यामुळे पालिकेने आणि न्यायालयाने आम्हाला तलावामध्येच हे करावं, विसर्जनासाठी परमिशन द्यावी, ही आमची मागणी आहे.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.